गुड आफ्टरनून. कसे आहात तुम्ही? बरे आहेत ना? चला तर मग सुरुवात करूया नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मित्रांनो, आज मी घरी एकटीच आहे आणि मी पोळ्या बनवत आहे. सकाळचे कामं माझे आवरून झालेले आहेत, तर आता मी स्वयंपाक करत आहे. आज साईचे आजीबाबा बाहेर गेलेले आहेत आणि पंचवटीला, कारण साईचे ना जेव्हा साई तीन महिन्याचा होता, म्हणजे तीन महिने झालेले होते आणि त्याचे ना केस खूप लांब होते आणि त्याचे केस कापलेले होते. तर आपल्याकडे असं म्हणतात ना, जाऊळ जाऊळचे केस कापतात, तसं त्याचे ना केस कापलेले होते. तर त्याचे मामा आले होते इकडे नाशिकला, तर त्याच्या मामाकडनं आहे ना केस कापून घेतलेले होते आणि ते केस इथंच एका कागदामध्ये बांधून ठेवलेले होते. तर आज ते केस आहे ना पंचवटीत जाऊन ते गंगेवर हे करणार आहेत, काय म्हणतात ते विसर्जनसारखं. तर आज मी एकटीच आहे घरामध्ये आणि माझं पोळ्या बनवायचं काम चालू आहे. आणि साई आहे ना भांडे खेळत होता, केव्हाचा मला त्रास देतोय तो. एकटाच आहे ना आज, त्याच्यासोबत कोणी खेळायला नाही आहे. मी माझं काम करते, त्याच्यामुळे तो माझ्या मागे मागे फिरतोय, परत माझ्या पायाला धरून उभा राहतो, परत बसतो, परत खेळतो, परत येतो, असं त्याचं काम चालू आहे. आता एकटं असल्या कारणाने कसं आहे, त्याला पण बघावं लागतं ना, म्हणून तो पण त्याच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं. आता तुम्हाला आवाज येतच असेल तो काय करतोय. तो आहे ना इथे <laughs> मसाल्याचा डब्बा आहे, त्याला जोरजोरात वाजवतोय. हा बघा कार्टून, मी जिथे उभी असते तिथंच तो माझ्या मागे मागे येत राहतो. आता इथे त्याचे कारनामे चालू आहेत, कसा काम करतोय बघा. साई काय करतोय तू? हा काय करतोय सांग बरं. असं, अरे बापरे, जोरजोरात वाजवतो. आणि तुझा खाऊ दिला होता तर कुठे आहे खाऊ? कुठे तुझा? अ नको ना, खाऊ कुठे तुझा? खाऊ खायचा नाहीये का तुला? हा मित्रांनो, त्याला आहे ना खायला दिलेलं होतं. नागलीचे हे पोंगे आहेत. मित्रांनो, हे बघा साईचा पसारा. इकडे तवा काढून ठेवलेला आहे बाहेर आणि इकडे त्याला खेळणी दिली होती, हे पण काढून टाकलेलं आहे. आणि इकडच्या रूममध्ये जाऊन आता बघा <laughs> कसा करतोय.
आता मी बनवते पोळ्या. आता ही राहिली, आता शेवटची आहे, ही बनवून घेते आणि मग मी बोलते तुमच्याशी. पोळ्या झालेल्या आहेत माझ्या बनवून. आणि हा बघा बाहेर जाऊन बसलेला आहे. याला फक्त आहे ना दरवाजा उघडा दिसलाच पाहिजे, नाहीतर लगेच बाहेर पळतो. आणि बाहेर आहे ना खूप आवडतं त्याला बाहेर, नवीन नवीन वस्तू काय काय बघायला भेटतात ना त्याला, म्हणून. आता आम्ही दोघं घरात एकटंच आहे ना, त्याच्यामुळे त्याचं चालू आहे बाहेर. आणि केव्हाच रडायचं नाटक करायचं चालू होतं. मित्रांनो, मी पोळ्या करत होते आणि त्याला जे खायला दिलं होतं ना ते पूर्ण त्याने खाली टाकून दिलं आणि वाटीमध्ये दिलं होतं तर ते वाटीमध्ये दिलेलं नाही पाहिजे, खाली टाकून द्यायचं आणि मग तिथून एक एक उचलून खायचं, असं त्याचं काम चालू होतं. असं करतात ते पोरं. मित्रांनो, साईच्या आजी बाबा पंचवटीत गेलेले आहे आणि ते दहा वाजता गेलेले होते. आता वाजलेले आहेत साडेबारा. आता येतीलच ते थोड्या वेळात. मित्रांनो, पोळ्या तर बनवून झालेला आहे. तर आता मी साईने जो पसारा केलेला आहे तो आवरून घेते आणि बोलते तुमच्याशी. मित्रांनो, हा बघा तुळशीजवळ काय करतोय. आता ते तुळशीजवळ ते विटा ठेवलेल्या होत्या तुळशीच्या बाजूला, तर आता ते सगळे पाडायचे काम चालू आहे त्याचं. कोणत्याच वस्तूला असं त्याचं हे राहत नाही, सगळ्या वस्तूंना हात लावायचं आणि ते काढायचं टाकायचं, हेच काम चालू राहतं.
साई काय करत होता तू इथे? काय करत होता? हा इथे इथे नको जाऊ वरती बेटा. नाही वरती आई नाहीये, आई नाहीये वरती. चल आपण घरात बसू, चल चल ना, चल चल चल. अरे बापरे, नाचतो तू? नाचतो? तुला नाचता येतं असं? अरे बापरे, चला घरात चला. नाही वरती नाही जायचं, वरती नाही जायचं. हे पहा मित्रांनो, त्याला आहे ना खाऊ दिलं होतं परत, तर वाटीमध्ये दिलेलं या वाटीमध्ये, तर परत त्यांनी खाली टाकू खाली टाकून दिलेलं आहे आणि खाली टाकलेलं ते जे आहे ते उचलून उचलून खातोय. <laughs> पाहिलं का मित्रांनो, किती दोन पाऊल टाकले तर आणि बसून गेला. मित्रांनो हा बघा नुसता आहे ना नाटक करतो. <laughs> मगाशी हसत होता, आता लगेच रडायला लागला. त्याला आहे ना बाहेर जायचं म्हणून त्याचे नाटके चालू आहे. मित्रांनो तुम्ही बघितलाच असेल, आता मी ना भाजी बनवते. माझी भाजी बनवायची बाकी आहे की इतका वेळ झाला, आज ना एक वाजून गेला, तोपर्यंत माझा स्वयंपाक बाकीच आहे. कारण आता मी घरात एकटीच आहे आणि साईला पण बघावं लागतं, त्याच्यामुळे तो आहे ना मी स्वयंपाक करते तर मला करू देत नाही, मध्ये मध्येच त्याचं चालू आहे आहे काम. इकडे बाहेर गेला का तिकडून बाहेरून आणायचं आणि नाहीतर मग या बॅक साईडला इकडे जातो, तिकडे पाणी असतं, ते पाणी वगैरे खेळतो, तर तिकडून जाऊन आणायचं, लगेच रडायचं सुरुवात करून देतो. म्हणजे रडला का त्याला घ्यायचं, म्हणजे आपले कामं असेच राहून जातात, असं आहे. आता आहे ना मी त्याला टी व्ही लावून दिलेली आहे आणि त्या टी व्हीवर आहे ना तो कार्टून बघतोय. तर आता मी भाजी बनवून घेते आणि मग बोलते मी तुमच्याशी. मित्रांनो हे बघा, त्याला पुढच्या रूममध्ये कसं बसवलेलं आहे आणि त्याला खाऊ पण दिलेलं होतं, तर ते खाऊ पण टाकून दिलेलं आहे आणि कसा बसलेला आहे आणि इकडे टी व्ही बघतोय. <laughs> टी व्ही लावून दिला तर एकदम शांत बसून गेला. साई, ए साई, बघा मित्रांनो मी आवाज देते तरी सुद्धा बघत नाही माझ्याकडे, तो एवढा व्यस्त होऊन गेलाय.
नानी को मोल गई,
लहान मुलांना जर टी व्ही लावून दिले ना, त्यांच्या आवडीचे कार्टून लावून दिले तर अजिबात आपल्याकडे लक्ष देत नाही ते. किती मग्न झालेला आहे तो टी व्हीमध्ये बघा. मम्मीचा आवाज सुद्धा ऐकू येत नाहीये त्याला. मित्रांनो, मगाशी माझ्या लक्षातच नाही आलं की त्याला टी व्ही लावून देऊ आणि मग टी व्ही लावून दिला असता तर तो मस्त बघत बसला असता आणि माझा स्वयंपाक पण झाला असता. माझ्या लक्षातच नाही आलं ते. आणि आता किती शांतपणे बसलेला आहे. मी एवढा आवाज देते तरी सुद्धा तो बघत नाहीये माझ्याकडे. इतका व्यस्त झालेला आहे टी व्हीमध्ये. लहान मुलांना इतकं काय कार्टून आवडतं काय माहिती. चला मित्रांनो, मग आता मी व्हिडिओ इथंच बंद करते आणि माझी भाजी बनवायची बाकी आहे, ते भाजी वगैरे बनवून घेते आणि मी आता पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटते. जर मित्रांनो तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.